नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अतिवृष्टी किंवा मित्रांनो पीक विमा हे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पडलेला नाहीये, अद्यापही पडलेला नाहीये. तर मित्रांनो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल किंवा महाडीबीटीची कुठलीही जर स्कीम असेल, जसे मित्रांनो ठिबक सिंचन असेल, तुषार असेल किंवा ट्रॅक्टर असेल, काही कुठलीही जर योजना असेल तर मित्रांनो तर मित्रांनो हे कुठल्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर ते मित्रांनो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे कधी आणि किती तारखेला येणार आहेत. तर त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी किंवा मित्रांनो पीक विमा असेल तर मित्रांनो हे आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा झालेली नाहीये. तर मित्रांनो भरपूर साऱ्या शेतकऱ्याचे नैराश्यजनक मित्रांनो पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो भरपूर साऱ्या शेतकऱ्याला महाडीबीटीची स्कीम असेल किंवा कुठलीही स्कीम असेल मित्रांनो, जसे ठिबक सिंचन असेल मित्रांनो किंवा तुषार असेल किंवा ट्रॅक्टर मिनी ट्रॅक्टर योजना असेल किंवा मित्रांनो महाडीबीटीची कुठलीही स्कीम असेल तर मित्रांनो त्यांना जरी लॉटरी लागली असेल तर मित्रांनो त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीयेत. तर मित्रांनो तसेच पीक विमा असेल किंवा अतिवृष्टीचं मित्रांनो बजेट जर बजेट पे झालेलं होतं तर मित्रांनो त्यांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत आलेले नाहीये. तर मित्रांनो त्यामुळे मित्रांनो भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली होती. तर मित्रांनो आता आपण त्या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत दोन हजार चोवीस पंचवीसचं बजेट मित्रांनो आता किती तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो येत्या सतरा अठरा तारखेपासून मित्रांनो ह्या मार्च एंडिंग पर्यंत तुमच्या सर्व शेतकरी पात्र झालेले आहेत. अशा शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये एकतीस मार्च पूर्वी संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे संपूर्ण पैसे जमा होतील. तर त्यामुळे मित्रांनो कुठल्याही आता टेन्शन घ्यायची गरज नाही. भरपूर साऱ्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आता पैसे आलेले नव्हते. येत्या एकतीस मार्च पूर्वी मित्रांनो संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, जितके शेतकरी पात्र झालेले आहेत किंवा मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्याची केवायसी झालेली आहे तर मित्रांनो अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली नाही तर मित्रांनो त्यांनी अगोदर जाऊन केवायसी करा, तुमच्या सुद्धा अकाउंटला तुमच्या अतिवृष्टीचे पैसे तुमच्या सुद्धा अकाउंटला येतील. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इतकाही. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.